दीपावली म्हणजे दिव्यांची आरास. दिवाळी म्हणजे दीपोत्सव हा सण हिंदू धर्मीयांचा सर्वात प्रमुख सण आहे. भारताच्या भूभागावर फार प्राचीन काळापासून दिवाळी हा सण साजरा केला जातो. प्रत्येक धर्मामध्ये दिवाळी सणाला वेगवेगळ्या प्रकारचं महत्त्व आहे. ते या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. दिवाळी हा सण हिंदू धर्मात फार खोलवर रुजलेला आहे. या सणाशी संबंधित सर्वात प्रसिद्ध कथा म्हणजे भगवान रामाने रावणावर विजय मिळवल्यानंतर आणि या दिवशी भगवान श्रीराम पत्नी सीता आणि भाऊ लक्ष्मणासह 14 वर्षांचा वनवास संपवून अयोध्येत परतले होते. तेव्हा अयोध्येतील लोकांनी राम, सीता आणि लक्ष्मण यांच्या स्वागतासाठी संपूर्ण अयोध्या नगरीच्या रस्त्यांवर आणि त्यांच्या घरांमध्ये तेलाचे दिवे लावले होते, ज्यामुळे दिवे लावण्याची परंपरा तेव्हापासून सुरू झाली असे मानले जाते. याशिवाय दिवाळी ही लक्ष्मीपूजनाची रात्र असते, ज्यामध्ये श्री लक्ष्मी देवीची संपत्ती आणि समृद्धीची देवी म्हणून सर्वांकडून पूजा केली जाते. भगवान गौतम बुद्ध चर्या आटपून अलौकिक ज्ञानाची प्राप्ती झाल्यानंतर पहिल्यांदा कपिलवस्तू नगरीत परतले, त्याबद्दल भगवान बुद्धांचे वडील महाराज शुद्धोधन यांनी कपिलवस्तू नगरीमध्ये फार मोठा दीपोत्सव साजरा केला होता. याशिवाय पावसाळ्यातील 4 महिन्यांचा वर्षावास संपवून बौद्ध भिक्षू बौद्ध स्तूपामध्ये दीपोत्सव साजरा करून शांतीच्या मार्गाच्या प्रसारासाठी निघतात अशी परंपरा आहे. याशिवाय काही कथानुसार सम्राट अशोक यांनी कलिंग युद्धावर विजय मिळवून याच दिवशी भगवान बुद्धांच्या शांतिमार्गावर तो मार्गस्थ झाला असेही मानले जाते. जैन सणाला जसा पौराणिक कथांचा आधार आहे, तसाच जैन पुराणात देखील याचा उल्लेख आहे. सुमारे 2600 वर्षांपूर्वी जैन तीर्थंकर महावीर यांचे अश्विन महिन्यातील अमावस्येच्या पहाटे 4 वाजता बिहार राज्यातील पावापुरी येथे निर्वाण झाले. निर्वाण म्हणजे मोक्ष आणि मोक्ष म्हणजे मुक्ती. जैन धर्मात स्वर्गसुखाच्या प्राप्तीपेक्षा दुर्लभ असा मोक्ष मिळवण्याला अनन्यसाधारण महत्त्व आहे. भगवान महावीर हे 24वे आणि शेवटचे तीर्थंकर होते. त्यांनी मोक्ष मिळवला त्या आनंदाप्रित्यर्थ पहाटेच्या अंधारात असंख्य दिवे उजळून दीपावली साजरी करण्याची प्रथा सुरू झाली. याला निर्वाण महोत्सव असेही म्हणतात. शीख धर्मामध्ये दिवाळीला बंदीछोर दिवस म्हणून साजरा केला जातो, जो गुरु हरगोविंद साहिब यांच्या तुरुंगातून सुटका झाल्याच्या स्मरणार्थ आहे. मुघल बादशहा जहांगीराने गुरु हरगोविंद साहिब यांच्यासह 52 राजांना आपल्या कैदेतून मुक्त केले.
त्यानिमित्त शीख धर्मीय हा दिवस बंदी छोर दिन म्हणून साजरा करतात. या दिवशी गुरुद्वारांमध्ये विशेष प्रार्थना सभांचं आयोजन केलं जातं. याशिवाय मुस्लिम आणि ख्रिश्चन समुदायांमध्ये दिवाळी हा प्रमुख सण नसला तरीही इतर समुदायांसह तो साजरा केला जातो. अशा प्रकारे सर्वच धर्मांसाठी दिवाळी हा तिमिराकडून तेजाकडे नेण्याचा प्रवास आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.